तर ह्या बघा, आता घेतली तर बाजरी आणि पिशवी पण घेतली. घरी पण पिशवी नव्हती आणि ह्यांच्याकडे पण कॅरी बॅग नव्हती. मग आता ही लालच पिशवी घेतली आणि ह्या काळ्या पिशवीमध्ये दूध आणि फरसाण आहे. तर ही म्हणते ती काय सुकाट बोंबील बंद केलं काय? जेवते ती या. <laughs> जेवण चालू. मी कधी बी आली ह्यांच्या इथं तर ह्यांचं जेवणच चालू असतं या. हाय का नाही भाई?
बंद काय कधी नसतं.
हा, तर मला ती म्हणते आज सुकाट बोंबलाचं काय बंद केलं काय? मी म्हणलं नाही, दवाखान्यामुळं. ती आता सण हे आलता ना मध्ये, त्याच्यामुळं बंदच बंद नाही ठेवलंय फक्त बंद. आणि माल पण संपलाय, आणायलाच जाणं होय नाही, त्याच्यामुळं हाय चालू. काय नाही तशी अडचण. बोंबील आणि खरा मासा जी लय लागतंय गिरायकाला तीच नेमकं संपलंय. तुमचं बी दळण राहिलं होतं का? गहू आहेत का? गहू आहेत का?
आठ पिशवी.
आट नग, आट तोंडात धरू सुद्धा वाटना.
कर.
नग नाही, ती सवयच नाही की पहिल्यापासून. आली बघा मॅडम. हे ती शिकारीचा कुत्रा आहे. चल.
घेतलं का पण?
हा, घेतलं की. नेहायला चालतेच मला.
मी नव्हते येणार, पण मला वाटलं लय उशीर लागते, ठीक आहे.
बाप करतोय की फोन का तूच करत होतीस? कोण ग एवढं लाजायला लागलंय? तर कसं आहे माहित आहे का, मला ह्या व्हिडिओमध्ये आपल्या कोमल बनसोडे ह्या ताईंबद्दल बोलायचं होतं थोडंसं. त्यांचा मला सकाळी फोन आला होता.
किती भूतावर.
त्यांचा मला सकाळी फोन आला होता. धर्ग काय वे? पिशवी सुद्धा झेप नाही मला.
घ्यायला
झेपल का नाही तर आपटली ना तर सांडा बघ. झेपते का?
ते पुढं असते.
झेपते का? आता ही दळण तिथं दळायला ठेवायचं या. चल, झेपत नसली तर दे इकडं.
घेते ग.
झेपते का? आण मग. पुरी आहेत का आमच्या? कुठे गेले मग? शिवानीच्या तिकडं. बर बर. छकुली आलती ह्यांच्या पुरी संग तिकडं कुठं डान्स शिकाय गेल्या त्या शाळेत. 26 जानेवारीला घेतला ना वाटतं. आली होय तिकडंच. परत तोंड झाकून ठेवायचं पदरात. काय झाकून ठेवायचं? झाकून गावांवाल्यांना लपून बसायचं पाठ दिशेनं.
आता झाली आमची ओळख. नवीन नवीन मैत्रीण आहे माझी. लय भारी आहे त्या, लय मिळून मिसळून राहतात. म्हणजे माझं कॉन्टॅक्ट होतं फक्त आपल्या कामापुरतं, काही येणं जाणं नव्हतं. पण त्या दिवशी तेल लावाय आल्यापासून आमची चांगलीच मैत्री झाली. मॅडम का व? कुणाला कुणाला सांग हातपाय घासायचं होतं म्हणून आलती मी. हातपाय घासायचं कुणाचं होतं?
पार्लर वालीच आहे.
पार्लरवालीचं काय?
आम्हाला तर असली कधी पार्लर वाली आहे, पार्लर.
ए बाजरी दळायची होती व मला. चालली दुकानला आणि म्हणते ते हातपाय घासायला या.
असं
ह्या गावांवालीला लय लाज वाटते.
फॅशनच आहे का ना गाव?
गावांची फॅशन आहे.
तुम्ही कसा होय ठेवा की ग.
हा निवडते का थोडस, निवडून आणते. बरं बघू अगोदर माझं म्हाताऱ्याचं हे करून आणते. काय म्हणतात ते, काय म्हणतात, मिटवून येते अगोदर. फोन करायला लागलाय सारखं, दोनदा तीनदा फोन आलता. जाते घरी माघारी येते.
मिटवून ये आधी, मिटवू दे.
बर ए बाजरी राहू दे.
मीठ करायची.
हा आ ते बरं आण, ये
जरा
ये येते माघारी येते. ए मी आणलंय वय तसलं औषध. हा बघा मी चालली घरी आणि हा का चाललं बघा कारभार दिसलं का? हो का गेला टेम्पो.
काय वर ठेवायची का नाही?
काय आता, काय आता दे इकडं, इथंच निवडते.
निघा बाहेर, निघा गेले. इथंच.
दे इथंच निवडते. का हो एवढं का हसायला झालं?
जान्हवीच्या मम्मी पप्पा आले तर बसले आले ते अजून
लयच लाजायला लागलात, काय करावं की काय कळना. ए मॅडम या बाहेर आव, नाही काढा तुमचा हिडिओ. या या गेलं कारभार आहे आता भरायला. आता मी करते दळण आणि इथंच दळायला ठेवते. तर मला कोमलताईविषयी बोलायचं होतं जरा. त्यांचा मला सकाळी फोन आलता. <clears throat> त्या बोलत होत्या, सांगत होत्या त्यांचं दोन म्हणजे नाही का एक म्हणजे त्यांचं बरेच दिवस झाला आता त्यांच्या तब्येतीचं तुम्हाला माहितीच आहे, त्यांना चालायलाही येत नाही, फिरायला येत नाही, सारख्या दुःखी असतात त्या. एवढ्या मोठ्या दुःखातून पण त्या हसायचा प्रयत्न करतात. पण डॉक्टर लोक जर काय बोलले.